हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बघूया आपण काशीफळाची रेसिपी. याला तर तसं आमच्याकडे डांगर म्हणतात, पण आमच्या बुलढाण्यात त्याला काशीफळ बोललं जातं. तर चला मग काशीफळाची आपण रेसिपी बघू. अगोदर जे काशीफळावरचं जे साल असतात म्हणजे बियांचं साल, ते काढून घ्यायचं, व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं. नंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, व्यवस्थित काप करून घ्यायचे छोटे छोटे. नंतर ते काप झाल्यावर परत त्याला छोट्या याच्यामध्ये पिसामध्ये कट करायचं, व्यवस्थित कट करून घ्यायचं. सर्व कट झाल्यानंतर एका बाउलमध्ये टाकून घ्यायचं. बाउलमध्ये टाकून झाल्यानंतर त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. नंतर आपण इकडं शेंगदाणे ठेवले होते, मग शेंगदाणे भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर मग इथं मी हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या भाजीसाठी. हिरव्या मिरच्या मिक्सरला लावून घ्यायच्या. मिक्सरला लावून झाले की नंतर आपण जे भाजलेले शेंगदाणे होते ते पण मिक्सरला लावून घ्यायचे. मिक्सरला लावून झाले की चला मग आता इथं आपण फोडणीची तयारी करूया. कढाई तापायला ठेवली, नंतर टाकायचं तेल, नंतर टाकायची मोहरी. मोहरी तडतड करायला लागली की जिरं घालायचं. जिरं फ्राय झाल्यानंतर घालायची लसूण अद्रकची पेस्ट. लसूण अद्रकची पेस्ट व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. नंतर आपल्या हिरव्या मिरचीची पेस्ट जी आपण काढली होती ती, नंतर तिला पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. फ्राय झाल्यानंतर टाकायचे कढीपत्त्याचे पानं, ते पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. नंतर घालायची हळद. हळद पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, म्हणजे सुगंध भाजीचा छान येतो. आणि मग घालायचे आपले काशीफळाचे जे बारीक पीस केले होते तुकडे, व्यवस्थित धुवून घेतले होते आपण. नंतर टाकायचे आपले इथं कढाईत, त्याला मिक्स करून घ्यायचं. नंतर टाकायचं आपलं शेंगदाण्याचं कूट, जे आपण भाजलेले शेंगदाणे होते त्याचं बारीक कूट टाकायचं. चवीनुसार मीठ टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, आपल्याला वाफेवर होऊ द्यायची भाजी. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर टाकायची कोथिंबीर. आणि नंतर इथं 15 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं. ही भाजी एकदम व्यवस्थित वाफेवरच होती. आणि नंतर मी इथं परत बघितली होती व्यवस्थित झाली का नाही. आपली भाजी इथं झाली नव्हती. परत आपल्याला 5 मिनटं झाकण ठेवायचं.
5 मिनिटांनंतर आपल्या भाजीला असं छान तेल सुटलं होतं आणि इथं आपली भाजी तयार झाली होती शिजून. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एकदा घरी नक्की ट्राय करा. Thank you.